बिहारच्या विजयामागे मराठी चेहरा, एनडीएच्या विजयाचे शिल्पकार विनोद तावडे. तावडेंचं राजकीय वजन वाढणार? बिहार निवडणुकीत पहिल्यांदाच जेडीयू आणि भाजपला न भूतो न भविष्याती असं यश मिळालं आणि या यशामागे आहे भाजपचा एक मराठी चेहरा. त्यांचं नाव आहे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, ज्यांनी बिहारचं गुंतागुंतीचं राजकीय समीकरण सोडवून यशाची एक नवी व्याख्या लिहिली आहे. बिहारमधील तब्बल पासष्ट मतदारसंघ जिंकणं भाजपसाठी अशक्य मानलं जायचं आणि याच ठिकाणी राजकीय आणि जातीय गणितं जुळवत एनडीएला त्यांनी मोठं यश मिळवून दिलं. खरं तर बिहारमधील पस्तीस जागांवर यादव आणि मुस्लिम समाजाचा प्रभाव होता, तर तीस जागांवर दलित मतदारांचा प्रभाव होता. या पासष्ट जागा जिंकण्यासाठी भाजप आणि जदयूनं यादव, मुस्लिम आणि दलित मतदारांना आपल्याकडे वळवण्याची किमया केली. त्यामुळेच पासष्ट पैकी तीस जागा एनडीएला जिंकणं शक्य झालं. दलित, यादव आणि मुस्लिम यांच्या गडामध्ये भाजपचं कमळ फुलवण्याची नेमकी रणनीती काय होती, ऐका सकाळ समूहाचे संपादक निलेश खरे यांच्याकडून.
भाजपला मिळालेलं हे मोठं यश जेडीयूच्या माध्यमातून, पण ही युती टिकवणं, ती पुन्हा तयार करणं आणि इतकंच नाही तर चिराग पासवानांनाही बरोबर घेणं, ही जी किमया साधणं गरजेचं होतं ती साधण्यामध्ये भाजप या निमित्ताने यशस्वी ठरलं. दलित असो, मुस्लिम असो, या समाजालाही बरोबर ठेवण्याचा आणि यादवांचीही मतं मिळवण्याची किमया यावेळेला नितीश कुमार आणि भाजपनं केली आहे आणि त्यामुळे निश्चितच या विजयाचं श्रेय हे विनोद तावडेंकडे जाताना पाहायला मिळेल आणि त्यानिमित्ताने एक मराठी चेहरा बिहारच्या निवडणुकीतला लक्षवेधी चेहरा म्हणून समोर येताना पाहायला मिळेल.
मराठमोळ्या विनोद तावडेंनी बिहार जिंकण्यासाठी शड्डू ठोकला होता. भाजपचा हा गड काबीज करण्याची रणनीती ही दोन हजार बावीस पासून सुरू झाली होती. कारण नितीश कुमारांनी ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये भाजपची साथ सोडून राजद आणि काँग्रेस सोबत सरकार स्थापन केलं. हा भाजपसाठी मोठा धक्का होता. अशा या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत तावडेंकडे बिहारचं प्रभारीपद आलं आणि त्यांनी आपल्या कुशल रणनीतीच्या जोरावर राजकीय सारीपाटावरच्या सोंगट्या फिरवल्या आणि नितीश कुमारांना पुन्हा एकदा गळाला लावलं. ते नेमकं कसं पाहूया.
खरं तर नितीश कुमार आणि चिराग पासवान यांच्यात अंतर्गत संघर्ष तीव्र होता. मात्र भाजपला पासवान यांची वोट बँक महत्वाची वाटत होती. त्यामुळे नितीश कुमारांना राजकीय मजबुरीचं महत्त्व पटवून देत तावडेंनी पासवान आणि नितीश कुमारांना एकत्र आणलं. एवढंच नाही तर नितीश कुमारांनी भाजप सोडून राजद आणि काँग्रेससोबत सरकार स्थापन केलं. त्यानंतरही तावडेंनी नितीश कुमारांसोबत संपर्क कायम ठेवला. मात्र तेजस्वी यादव आणि नितीश कुमार यांच्यातील अंतर्गत धुसफूस वाढायला लागताच तावडेंनी नितीश कुमारांना आपल्याकडे वळवलं आणि त्यासाठी पडद्याआड तावडेंनी जागा वाटप आणि सत्तेच्या समीकरणांबाबत यशस्वी बोलणी केली. त्यातूनच बिहारमध्ये एनडीए मजबूत झाली.
मला वाटतं मागच्या वेळीसुद्धा भाजपच्या जागा जास्त होत्या, पंच्याहत्तर, जदयू पंचेचाळीस होत्या, पण मुख्यमंत्री आम्ही नितीशजींना केलं होतं आणि हा निर्णय केंद्राचं नेतृत्व पाची पक्षांचं मिळून करतात, तर ते योग्य वेळी याचा निर्णय नक्की घेतील.
राज्याची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडल्यानंतर दिल्लीपर्यंत पोहोचलेल्या विनोद तावडेंनी बिहारच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधींची काँग्रेस आणि लालूंच्या राजदला घरचा रस्ता दाखवला. याच कारणांमुळे राजधानीच्या राजकारणात या मराठी चेहऱ्याची नव्यानं चर्चा सुरू झाली आहे. शिवाजी शिंदे, Saam TV, Bihar.